नमस्कार मित्र हो, 2018च्या loksabha निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि हे निकाल अत्यंत अनपेक्षित पद्धतीचे लागलेले आहेत. सगळ्यांनाच असं वाटत होतं की narendra modi हे सहजगत्या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतरचा पंतप्रधान पदावरती हॅट्रिक करण्याचा मान त्यांना मिळेल. पण आत्ता जरी पंतप्रधान narendra modi हे तिसऱ्यांदा तोच कीर्तिमान स्थापन करतील असं वाटत असेल तरी ते तितकंसं सहज शक्य नाहीये हे आपल्याला नाकारून चालणार नाही. याचं कारण काय, तर याचं कारण पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांच्या भाजपची भिस्त ज्या दोन राज्यांवर होती त्यातलं पहिलं राज्य होतं योगी आदित्यनाथ यांचा उत्तर प्रदेश आणि दुसरं राज्य होतं eknath shinde आणि devendra fadnavis यांचा महाराष्ट्र. पण या दोन्ही राज्यांनी narendra modi यांची घोर निराशा केली आहे असंच आपण म्हणू शकतो. कारण उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाने खूप जोरदार मुसंडी मारली आहे, तर इकडे महाविकास आघाडीचा sharad pawar, उद्धव ठाकरे आणि congress ने केलेला प्रयोग हा काहीसा narendra modi यांच्यासाठी तापदायक ठरलेला आहे. काय आहे हे सगळं आणि या संपूर्ण निवडणुकीचे काय आहेत हायलाइट्स हेच सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, narendra modi यांनी एकूण 25 जाहीर सभा आणि 2 मोठे रोड शो हे महाराष्ट्रात केले होते, कारण त्यांचं लक्ष उत्तर प्रदेश नंतरच्या 48 खासदारांचा महाराष्ट्र होतं. याचं कारण इथून जास्तीत जास्त त्यांना अपेक्षा होती, पण त्यांची घोर निराशा झालेली आहे आणि याला कारणीभूतही स्वतः पंतप्रधान narendra modi आणि त्यांचे उजवे हात समजले जाणारे amit shah हेच ठरलेले आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण महाराष्ट्रातील सर्वात बुजुर्ग असलेल्या sharad पवारांचा उल्लेख हा narendra modi यांनी भटकती आत्मा असा केला. त्याच पाठोपाठ ज्यांना महाराष्ट्र आजही त्यांच्या निधनानंतरच्या अनेक वर्षानंतर अगदी सन्मानाने त्यांच्याकडे पाहतो, त्या shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाचा उल्लेख amit shah यांनी नकली संतान असा केला. या दोन शब्दांनी महाराष्ट्रात जी जनभावना मोदी आणि शहा यांच्या विरोधात गेली, त्याचबरोबरीने मुस्लिम मतदार जो आहे तो narendra modi आणि शहा यांच्यापासून खूपच फटकून वागताना उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीने गेला. या गोष्टी झाल्या राजकीय, पण त्याच बरोबरीने इथे महाराष्ट्रात ज्या पद्धतीचे फटके आणि झटके narendra मोदींना मिळाले ते पाहिल्यानंतर आता ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होताना ती सुस्थिती त्यांच्या पक्षाची नाहीये आणि त्यांची नाहीये. महाराष्ट्रात जे काही निकाल आलेले आहेत ते निकाल जर आपण पाहिले तर महाविकास आघाडीला जवळपास 29 जागा आपल्याला मिळताना दिसत आहेत, तर त्याच समोर महायुतीला जर आपण पाहिलं तर ते 16 जागा मिळताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर या सगळ्या पक्षांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालंय तर ते भाजपचं झालंय. गेल्या वेळेला त्यांच्या 23 जागा होत्या, त्या 23 जागांवरून भाजप आता जेमतेम 10 जागांवर आलेला आहे. एका जागेची जी फेर मतमोजणी आहे ती उशिरापर्यंत सुरू होती आणि ती जर निसटली तर एकेरी आकड्यावर भाजप येऊ शकतो. महाराष्ट्रातून सर्वाधिक फायदा जर कोणाचा झाला असेल तर तो congress चा झाला, त्या खालोखाल शरद पवारांचा झाला आणि उद्धव ठाकरेंचा झाला. शरद पवारांचा स्ट्रायकिंग रेट हा जवळपास 10 जागा त्यांनी लढवल्या आणि त्यामध्ये त्यांना 7 जागा म्हणजे जवळपास 70 ते 72% हा त्यांचा स्ट्राईक रेट महाराष्ट्रात राहिलेला आहे. आता 48 जागांवर 3 ठिकाणी केंद्रीय मंत्री निवडणूक लढत होते, त्यापैकीच एक कपिल पाटील पराभूत झालेले आहेत, रावसाहेब दानवे हे देखील पराभूत झालेले आहेत आणि डॉक्टर भारती पवार या देखील पराभूत झालेल्या आहेत. त्यामुळे जे काही निकाल आहेत ते खूपच धक्कादायक आणि अनपेक्षित असे निकाल आलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये मुंबईचा डॉन कोण असं जे सोशल मीडियावर खूप मोठं कॅम्पेन केलं जात होतं किंवा तिथे जो काही नेटकऱ्यांकडून प्रश्न विचारला जात होता तर मुंबईचा डॉन हा उद्धव ठाकरे किंवा त्यांची shiv sena असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. 6 पैकी 4 जागा या महाविकास आघाडीला जाताना दिसत आहेत आणि जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातल्या 4 पैकी 3 जागांवर शरद पवारांचा प्रभाव दिसतोय, तिथे त्यांनी त्यांच्या पक्षांनी विजय मिळवलेला आहे. विदर्भाच्या जर आपण 10 जागांचा विचार केला तर विदर्भामध्ये फक्त भाजपला 2च जागा मिळालेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जर भाजपच्या अंगलट काय आलं असेल तर बडबोलेपणा. दुसरी गोष्ट म्हणजे शेवटपर्यंत आपल्या मित्रपक्षांना झुंजवत ठेवणं, त्यांना जितक्या हव्या तितक्या जागा न देणं, त्यांचा आपल्या सोयीप्रमाणे वापर करणं, अशा सगळ्या गोष्टी भाजपनं करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न त्यांच्या अंगलट आला. याचं कारण काय तर eknath shinde यांना शेवटच्या 4 जागा देण्यासाठी अवघ्या जेमतेम 18 ते 20 दिवसांचाच फक्त कालावधी हा शिंदे यांच्या पक्षासाठी देण्यात आला. त्यामुळे शिंदे यांचंही नुकसान झालं आणि ओघाने ते महायुतीचंही नुकसान झालं. त्यामुळे जेव्हा महायुतीला फटका बसला त्याआधी तो शिंदेंना बसला, पण mahayuti म्हणजे शिंदे आणि महायुतीला फटका बसत असताना तो narendra modi यांना देखील बसला. त्यामुळे जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अजित पवार यांना सोबत घेण्याचा जो प्रयत्न होता महायुतीचा तो सपशेल अपयशी ठरलेला आहे. हा प्रयत्न devendra fadnavis यांच्या सुपीक डोक्यातून आला आणि त्याचा फटका हा महायुतीला बसला, devendra fadnavis यांना बसला आणि अजित पवार यांना देखील बसला. कारण अजित पवार हे आपल्या होम पिचवरची म्हणजे बारामतीतली जागा गमावून बसले. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या अजित पवारांच्या पत्नीचा पराभव केलेला आहे. त्यामुळे आधी पार्थ पवार याचा पराभव झाला मागच्या वेळेला आणि आता सुप्रिया सुळे यांच्या समोर सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. त्यामुळे मुलापाठोपाठ पत्नीलाही पराभवाचा झटका हा अजित पवारांसाठी खूपच हलवून टाकणार आहे. जर आपण एकनाथ शिंदेचा विचार केला तर कल्याण लोकसभेमधून त्यांच्या मुलाने तिसऱ्या क्रमांकाची म्हणजे महाराष्ट्रातली तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवलेली आहेत. पहिल्या क्रमांकावर पियुष गोयल आहेत, दुसऱ्या क्रमांकावर धैर्यशील माने आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. त्याचबरोबरीने ठाण्याची जी जागा आहे ती कोण जिंकणार असा प्रश्न होता. ती ठाण्याची जागा अत्यंत प्रतिष्ठेची ठरली होती मुख्यमंत्र्यांसाठी. ती जागा जर गमावली तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा राजकीय फटका बसेल असं वाटत होतं. पण नरेश म्हस्के हे 2.25 लाख मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे eknath shinde यांनी जर आपल्या 15 जागा लढवल्या असतील तर त्यापैकी 7 जागा जिंकण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. त्यामुळे devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार या तीन नेत्यांचा विचार केला तर त्यातल्या त्यात eknath shinde यांचं जे यश आहे हे खूपच उल्लेखनीय आहे. पण या सगळ्यांमध्ये जर खरा यशवंत कोण असेल तर ते आहेत sharad pawar आणि त्या खालोखाल उद्धव ठाकरे. त्यामुळे या दोन प्रमुख राज्यांनी narendra modi आणि शहा यांच्या भाजपला अद्दल घडवलेली आहे. त्यामुळे मित्रपक्षांची काळजी कशी घ्यायची, मित्रपक्षांना विश्वासात कसं घ्यायचं आणि सभ्यतेचा अवलंब कसा करायचा हेच जणू काही या दोन राज्यांनी या दोन मोठ्या नेत्यांना शिकवलेलं आहे. narendra modi यांच्यासाठी सांगायचं तर narendra modi आणि amit shah या दोघांचंही मताधिक्य घटलेलं आहे. कारण मागच्या वेळेला 5 लाखांचा जो क्लब होता त्यामध्ये स्वतः amit shah होते. आता त्यांना तो 5 लाखांचा क्लब मताधिक्याच्या हिशोबाने गाठता आलेला नाहीये आणि narendra modi यांना वाराणसीमध्ये मागच्या वेळेला जी मतं मिळाली होती त्यापेक्षा खूपच कमी मताधिक्य मिळवता आलेलं आहे. एकूणच काय तर narendra modi आणि amit shah यांचा भरवसा ज्या उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रावर होता या दोन्ही मोठ्या राज्यांनी या दोन मोठ्या नेत्यांची घोर निराशा केलेली आहे आणि त्यामुळे या दोन्ही राज्यांनी सत्ताधाऱ्यांनी आपल्या बरोबरच्या पक्षांचा नेत्यांचा कसा आदर ठेवायचा आणि त्यांना कसं विश्वासात घ्यायचं याचा परिपाठच जणू काही घालून दिलेला आहे. आपल्याला काय वाटतंय, सत्तेचा दर्प जो मोदी आणि शहा यांना आला होता त्या दर्पाला महाराष्ट्रातील जनतेनं आणि उत्तर प्रदेशमधील जनतेनं व्यसन घातलं आहे का? धडा शिकवला आहे का? narendra modi यांची घटती लोकप्रियता ही त्यांच्या घटत्या मताधिक्याला कारणीभूत ठरली आहे का? आणि भटकती आत्मा आणि नकली संतान या दोन शब्द प्रयोगांनी मोदी आणि शहा यांचं नुकसान केलंय का? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण या पुढचा व्हिडिओ करणार आहोत आणि हा जो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा करतो, अपेक्षा बाळगतो आणि तो जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले काही महत्त्वाचे मुद्दे अगदी थेट, अचूक आणि बिनधास्त पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.